नमस्कार, आज आपण वन टक्स ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. या ब्लाऊजचा कटिंगचा उपयोग तुम्हाला कुठे होणार आहे? आपण जे रेडीमेड घागरे विकत घेतो बघा, त्याच्यामध्ये तयार ब्लाऊज असतं, त्या पॅटर्नवर कटिंग करून वन टक्स ब्लाऊज म्हणजे पुढे ओढणी न घेता तुम्ही ओपन ब्लाऊज ठेवू शकतात. तर त्यासाठी वन टक्स ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं हे अगदी सोपं करून सांगणार आहे. ह्या ठिकाणी आपण हे बत्तीस छातीच्या मापाचं वन टक्सचं कटिंग बघणार आहोत. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात मागचा भाग पुढचा भाग आपल्याला दोन्हीही सोबत काढायचा आहे. याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही बाही लावू शकतात किंवा स्लीवलेस पण हे ब्लाऊज तुम्ही शिवू शकतात. आता सुरुवातीला इकडनं आधी दीड इंच अंतर आधी सोडून द्यायचं आहे, इकडे दीड इंच अंतर सोडायचं आणि खालच्या बाजूला एक इंच अंतर सोडायचं आहे आणि मग बाकीचं पॅटर्न टाकायचं आहे. हे ब्लाऊज कपड्यावर ठेवायचं कसं पॅटर्न हे पण समजावून सांगते, कपड्यावर वाढवायचं कुठे हे देखील तुम्हाला समजावून सांगते. पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता, म्हणजे तुम्हाला व्हिडिओतील बारकावे व्यवस्थित समजणार आहे. हे जे सोडलेलं अंतर आहे ते फक्त छातीचा खोलगट भाग व्यवस्थित यावा यासाठी असतं, त्यामुळे मागच्या भागातून हे जे वाढवलेलं अंतर असणार आहे ते आपण काढून टाकणार आहोत. आता हे बत्तीस छातीच्या मापाचं आहे. ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं चौदा इंच. आता हा चौदा इंच घेताना हा जो खालचा एक इंच आहे ते सोडून द्यायचं आहे आणि मग आपल्याला उंचीचं माप घ्यायचं आहे. आता तुमची चौदा असेल तर इथपर्यंत पंधरा इंच घ्या. हे मी इथे मार्किंग केलं. त्यानंतर आपल्याला टाकायची सगळी शोल्डर मुंड्याची माप. आता हे बत्तीस छातीचं आहे त्यामुळे मी शोल्डरचं माप घेते पाच इंच. हे पाच इंचावर मार्किंग केलं, हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. तुम्ही बोटनेकमध्ये पण हे ब्लाऊज शिवू शकता, मग सगळी बोटनेक चार्टनुसार तुम्हाला ही मापं टाकावी लागणार आहे. सव्वा पाच इंचाचा मुंडा घेते. शिवणाला अगदी कमी वेळ लागतो आणि कटिंगची पद्धत अगदी सोपी आहे. तुम्ही हे ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावर कटिंग केलं तरी देखील चालतं, पण हे सोडताना जर काही गडबड झाली तर ब्लाऊज बिघडू शकतो. त्यामुळे पहिले पेपरवर कटिंग करा आणि मग ब्लाऊजवर कटिंग करा. इथे छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन म्हणजे छातीच्या घडीचं माप आपल्याला इथे घ्यायचं आहे. आठ इंच टाकलं, त्यात दोन इंच ऍड केलं. कमर घेराचं अंतर टाकायचं नाहीये, सरळ खाली पट्टीने हे अंतर जोडून घ्यायचं. मुंड्याचे आकार देताना दीड इंचावर मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हा पॉइंट हा पॉइंट मॅच करत आपल्याला हा मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा. एक इंचावर पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा. इकडे एक इंचावर मार्किंग केलं, इकडे एक इंचावर मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य करणार आहोत आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचा आहे गळाखोलीचा अंतर. गळाखोली घ्यायची आहे सव्वा दोन इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्या. पाच इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, साडेपाच इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करायचा आणि मग गळ्याला आकार द्यायचा आहे.
त्यानंतर गळ्या आपण जे हे वाढवलेलं अंतर आहे हे खाली ह्या पॉइंट पर्यंत इथे जोडून घ्यायचं, गळ्यापासून तिरकस जोडून घ्यायचं. इथे छातीचा दहावा भाग हे माप आपल्याला ह्या ठिकाणी टाकायचं आहे. आता बत्तीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा दहावा भाग आला सव्वा तीन इंच, उभा टक्स आपल्याला साडेचार इंचाचा घ्यायचा आहे. हे इथे जोडून घेते. टक्सच्या दोन्हीही बाजूला आपल्याला हे मार्किंग आता पफनुसार करायचं आहे. इकडे मी सव्वा इंचावर मार्किंग केलं, इकडे सव्वा इंचावर मार्किंग केलं. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. खाली पण हे तिरकस अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आणि दोन्हीही बाजूला हे अंतर जोडून घ्यायचं. हे झालं आपलं वन टक्स ब्लाऊजचं पेपर पॅटर्न आखून. आता याचं कटिंग करायचं कसं आणि कपड्यावर ठेवायचं कुठे हे देखील समजून सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. यात मागचा भाग पुढचा भाग सोबत निघणार आहे. कमी वेळात आपलं पेपर पॅटर्न अगदी परफेक्ट तयार होतं. आता हा पुढचा भाग थोड्या वेळाकरता बाजूला काढून ठेवूया आणि हे दीड इंच आणि एक इंच हे मागच्या भागातून काढून टाकूया. हे जे अंतर असणार आहे वाढवलेलं ते फक्त पुढच्या भागासाठी, मागच्या भागातून आपल्याला ते काढायचं आहे. इकडे दीड इंचाचं हे मार्किंग आखून घेते आणि खालच्या बाजूला एक इंच. हे कापून टाकूया. पेपर पॅटर्न बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे. सेम तुम्ही सगळे व्हिडिओ बघा, त्यानुसार पॅटर्न बनवा. तुमच्या सगळ्या अडचणी ज्या पॅटर्नच्या बाबतीत आहेत त्या नक्कीच दूर होतील. इथे नेहमीच्या पद्धतीने पुन्हा आपण गळाखोलीचं अंतर घेऊया, गळ्याची उंची आणि गळ्याला आकार. आता आपण इथे सव्वा दोन इंच गळाखोलीचं अंतर घेतलं होतं. हे सव्वा दोन इंच गळाखोलीचं अंतर, गळ्याची उंची तुमचा जो डिझायनर गळा असेल त्यानुसार घ्या. आठ इंचाचा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं, साडेआठ इंच हा चौकोनी बॉक्स तयार करून घेते आणि गळ्याला गोलाकार देते. आणि खालचा टक्स मात्र पाठीच्या बाजूला हा टक्स घ्यायला विसरायचा नाहीये. कोणत्याही प्रकारचं ब्लाऊज असो पाठीचा टक्स हा घेतलाच गेला पाहिजे. हा टक्स न घेतल्यामुळे सुद्धा तुमचा ब्लाऊज बिघडू शकतो, त्यामुळे हा टक्स घ्यायला विसरायचा नाहीये. शोल्डरचा मध्य करून घ्या किंवा साडेचार पाच इंचावर हा टक्स घ्यायचा आणि ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला एक इंच करायचं आहे. आता याचं कटिंग करून घेऊया. हे झालं आपलं मागच्या भागाचं पेपर पॅटर्न तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंढ्याचा आकार प्रथम कापून घेऊया.
गळ्याचा आकार कापूया. हे झालं आपलं वन टक्स ब्लाऊजचं पॅटर्न तयार. शिवताना ज्यावेळेस हा टक्स शिवला जातो ऑटोमॅटिक इथे खोलगट पफ तयार होतो, म्हणजे आपली छाती त्या पफमध्ये व्यवस्थित बसते. आणि हे जे खाली वाढवलेलं अंतर आहे त्यामुळे जे छातीवर ब्लाऊज उचकल्यासारखा होतो, तरंगल्यासारखा होतो, तसा होत नाही, छातीमध्ये अगदी परफेक्ट बसतो. आणि हे वाढवलेल्या अंतरमध्ये ह्या टक्सचं शिवण होतं, त्यामुळे आपल्याला फिटिंग करताना कपडा कुठे कमी पडत नाही. सेम अशाच पद्धतीने ह्या ब्लाऊजचं कटिंग करा. स्लीवलेस असू द्या किंवा तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारच्या ह्या ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.